मित्रांनो नमस्कार, Digital DG YouTube चॅनलमध्ये तुम्ही सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, नाविन्यपूर्ण योजनांतर्गत पशुसंवर्धन विभागाकडून विविध योजनांसाठी, विविध म्हणजे दुधाळ गाई म्हशी शेळीगट वाटप योजना आणि कुक्कुटपालन शेड योजनेसाठी ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत आहे. ऑनलाईन अर्ज करण्याचा शेवटची जी तारीख आहे ती आहे 2 जून 2025. 3 मे ते 2 जून या दरम्यान पात्र लाभार्थींनी आपले अर्ज जे आहेत ते ऑनलाईन पद्धतीने सादर करायचे आहेत. यासाठी शासनाकडून अनुदान दिलं जाणार आहे. अनुदान कसं दिलं जाणार आहे तर खुल्या प्रवर्गातील जे लाभार्थी असेल त्यांच्यासाठी 50% आणि SC STचे लाभार्थी असतील तर त्यांच्यासाठी 75% अनुदान त्या ठिकाणी मिळणार आहे. दुधाळ गाई किंवा म्हशीसाठी, गाईसाठी 70,000 रुपये अनुदान आहे तर म्हशीसाठी 80,000 रुपये अनुदान आहे. याच पद्धतीनं गाईसाठी 70,000 रुपये प्रति गाय म्हणजेच दोन गाईसाठी 1,40,000 प्लस 10.20% जो आहे विमा आणि 18% GST. शेळ्यांसाठी सुद्धा 10 शेळ्या एक बोकड, एका शेळीसाठी 8,000 रुपये किंमत असणार आहे. आणि जर शेळ्या स्थानिक पैदाशीच्या असेल, स्थानिक पैदाशीच्या शेळ्या असतील तर त्या ठिकाणी 6,000 रुपये प्रति शेळी या पद्धतीनं 60,000 आणि संगमनेरी किंवा उस्मानाबादी शेळीसाठी 8,000 रुपये प्रति शेळी या पद्धतीनं 80,000 रुपये अनुदान त्या ठिकाणी मिळणार आहे. संगमनेरी किंवा उस्मानाबादी बोकडासाठी 10,000 रुपये आणि स्थानिक पैदाशीचा जो बोकड असेल तर त्यासाठी 8,000 रुपये असं त्या ठिकाणी अनुदान मिळणार आहे. याच पद्धतीनं कुक्कुट पक्षासाठी जे गृह आहे ते बांधकाम करण्यासाठी 1,000 चौरस फुटासाठी त्या ठिकाणी 2 लाख रुपये अनुदान आणि या पक्ष्यांसाठी जे भांडे आहेत, ब्रडर आहेत तर त्यासाठी 25,000 म्हणजे 2,25,000 रुपये त्या ठिकाणी मिळणार आहे. तर या योजनांचा लाभ तुम्हाला घ्यायचा असेल, या योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. लगेच तुमचा ऑनलाईन अर्ज सादर करून द्या. ऑनलाईन अर्ज सादर कसा करावा लागतो, कागदपत्रे कोणकोणती लागतात, पात्रता काय आहे या संदर्भातील सविस्तर माहिती आपण आता या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर ही योजना कोणाला मिळणार नाही तर नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत, नगरपालिका, कटक मंडळे या कार्यक्षेत्रातील रहिवाशांना उपरोक्त योजना लागू नाही. केवळ ग्रामपंचायत क्षेत्रातील रहिवाशांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. एकदा ऑनलाईन अर्ज केल्यानंतर हा अर्ज जो आहे तो 5 वर्षासाठी ग्राह्य धरला जाणार आहे. म्हणजे अर्जाची जी ज्येष्ठता आहे त्यानुसार योजनेचा लाभ या ठिकाणी दिला जाणार आहे. आणि योजना जर तुम्हाला लागली तर तुम्हाला कुठेही विचारपूस करण्याची गरज नाही. तुमचा जो रजिस्टर्ड नंबर आहे, मोबाईल नंबर आहे, तर या मोबाईल नंबरवर या संदर्भात SMS येईल. तर मित्रांनो, तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्यासाठी या अशा प्रकारच्या वेबसाईटवर या ठिकाणी यावं लागणार आहे. तुमच्या कॉम्प्युटरमध्ये किंवा मोबाईलवरून देखील तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. ah.mahabms.com या संकेतस्थळावर जा किंवा मोबाईलमधील गुगल प्ले स्टोअर ओपन करून ah.mahabms असा शब्द सर्च करून देखील तुम्ही त्या ठिकाणी सर्च करू शकता. हे ॲप्लिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती डाउनलोड करायचं आहे, इन्स्टॉल करायचं आहे. तर अशा प्रकारची ही वेबसाईट आहे. या ठिकाणी आपण आता वेबसाईटवरून ऑनलाईन अर्ज कसा सादर करावा लागतो या संदर्भातील सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. अशा प्रकारची वेबसाईट या ठिकाणी तुम्हाला ah.mahabms.comची दिसेल. या ठिकाणी संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. योजनांचा तपशील या बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की ही जी योजना आहे नाविन्यपूर्ण योजना अंतर्गत जे शेळी गटवाटप असतील, गाई म्हशी दुधाळ जनावरं जे असतील किंवा कुक्कुटपालन पक्षीसाठी जे संगोपन गृह आहे किंवा जे पक्षीगृह आहे यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज केल्यानंतर अनुदान कशा पद्धतीनं दिलं जातं या संदर्भातील जो वर्क फ्लो आहे तो या ठिकाणी दिलेला आहे. सगळ्यात अगोदर जो आहे तो अर्जदाराला अर्ज नोंदणी या ठिकाणी करावी लागणार आहे. अर्ज नोंदणी केल्यानंतर योजनेसाठी अर्ज करावा लागणार आहे. त्यानंतर प्रणालीमध्ये पात्र लाभार्थी यादी तयार करणे ही प्रोसेस त्या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर अर्जदाराची प्राथमिक निवड होणार आहे आणि निवड झालेल्या अर्जदारांची कागदपत्रे त्यांना SMSद्वारे त्या ठिकाणी मेसेज प्राप्त होणार आहे आणि त्यानंतर त्या ठिकाणी कागदपत्रे वेबसाईटवर तुम्हाला अपलोड करावे लागणार आहे किंवा जेव्हा लाभार्थीची निवड होईल तेव्हा, आणि मग शेवटी अंतिम निवड त्या ठिकाणी होणार आहे. तर अशा पद्धतीने हा जो वर्क फ्लो आहे नाविन्यपूर्ण योजनेचा, तर अशा पद्धतीनं या ठिकाणी ही योजना राबविली जाते. आता योजनांचा तपशील जर म्हणाल तर राज्यस्तरीय शेळी मेंढी गट वाटप करणे, राज्यस्तरीय 1000 मासल कुक्कुट पक्षी संगोपनाद्वारे कुक्कुटपालन व्यवसाय सुरू करणे, अशा प्रकारच्या या ठिकाणी अनेक योजना आहेत. आता दुधाळ गाई म्हशी संदर्भात जर माहिती जाणून घ्यायची म्हटली तर या योजनेसाठी जी पात्रता आहे तर ती कोणती आहे, लाभार्थी निवडीचे निकष या ठिकाणी दिलेले आहेत. सगळ्यात अगोदर जर आहे तुम्ही सुशिक्षित बेरोजगार असाल, म्हणजेच तुम्ही रोजगार व स्वयंरोजगार केंद्रात नोंदणी केलेली असेल तर या ठिकाणी अशा प्रकारचे बेरोजगार युवक या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज सादर करू शकतात. अल्पभूधारक शेतकरी ज्यांच्याकडे 1 हेक्टर ते 2 हेक्टरपर्यंत जमीन असेल असे शेतकरी देखील या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करू शकतात. त्याच पद्धतीने महिला बचत गटातील सदस्य देखील या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज सादर करू शकतात. आता बघा, संकरित गायीचा गट किंवा संकरित गाई किंवा गाई म्हशीसाठी किती अनुदान मिळतं, त्यासाठी किती त्या ठिकाणी किती रक्कम भरावी लागणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण आता या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर तुम्ही स्क्रीनवर बघत असाल की संकरित गायीचा गट प्रति गाय जी आहे ती 70,000 रुपये प्रमाणे एका गायीसाठी अनुदान म्हणजेच जी प्रकल्प किंमत आहे 70,000 रुपये प्रकल्प किंमत आहे. या ठिकाणी 2 गायी त्या ठिकाणी मिळणार आहेत, म्हणजेच 2 गायीची किंमत जी आहे ती 1,40,000 एवढी होणार आहे. आता तुम्हाला जर म्हैस घ्यायची असेल तर प्रति म्हैस 80,000 रुपये प्रमाणे तुम्हाला मिळणार आहे. 2 म्हशीची किंमत आहे तर ती 1,60,000 रुपये एवढी होणार आहे. आता या ठिकाणी गोठा वगैरे काही दिला जाणार नाही, कटाई यंत्र दिलं जाणार नाही, शेड दिला जाणार नाही, मात्र तुम्हाला 10.20% दरानं जो विमा आहे तो त्या ठिकाणी 3 वर्षाचा 16,850 याप्रमाणे काढून दिला जाणार आहे. म्हशीसाठी देखील अशाच प्रकारचा जो विमा आहे 10.20% दराने काढून दिले जाणार आहे आणि यामध्ये अतिरिक्त जे आहे ते GST देखील इन्क्लूड असणार आहे. हे बघा, अधिक 18% सेवा कर म्हणजेच 18% GST या ठिकाणी ॲड केली जाणार आहे. आता तुम्हाला जर गाय घ्यायची असेल, म्हणजे गाई घ्यायची असेल 2 गाई, तर त्या गायींची प्रकल्प किंमत जी आहे ती 1,56,850, तर म्हशींची जी प्रकल्प किंमत आहे ती 1,79,258 रुपये एवढी होणार आहे. आता अनुदानाचा जर विचार केला तर या ठिकाणी तुम्ही SC STचे कॅटेगरीतील असाल, अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील असाल तर अशा लाभार्थ्यांना शासकीय अनुदान जे आहे ते 75% मिळणार आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता अनुक्रमांक 1 प्रवर्ग या ठिकाणी दिलेला आहे आणि शासकीय अनुदान अनुसूचित जाती 75% म्हणजेच तुम्हाला 1,17,638 रुपये अनुदान मिळणार आहे. स्वहिस्सा म्हणून फक्त अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील व्यक्तींना अर्जदारांना 39,212 रुपये एवढी किंमत त्या ठिकाणी भरावी लागणार आहे. आणि शासकीय अनुदान सर्वसाधारण जे आहे ते 50% जे सर्वसाधारण आहेत, खुल्या प्रवर्गातील आहेत, जे शासकीय अनुदान आहे तर ते 50% मिळणार आहे. 50% म्हणजे किती अनुदान मिळणार आहे तर 78,425 रुपये एवढं अनुदान जे आहे ते शासनाकडून मिळणार आहे. परंतु हे अनुदान मिळवण्यासाठी लाभार्थ्याला स्वहिस्सा म्हणून 50% म्हणजे किती अमाऊंट 78,425 रुपये एवढी अमाऊंट त्या ठिकाणी सर्वसाधारण म्हणजेच ओपन कॅटेगरीतील लाभार्थ्यांना भरावी लागणार. आता हीच बाब जर तुम्ही म्हशींसाठी घेतली तर म्हशींसाठी जी प्रकल्प किंमत आहे तर ती 1,79,258 एवढी आहे. आणि यासाठी लाभार्थीला जो स्वहिस्सा भरायचा आहे तर सगळ्यात अगोदर जे आहे ते यांना 75% अनुदान मिळणार आहे. कोणासाठी? SC ST म्हणजेच अनुसूचित जातीसाठी या ठिकाणी 75% अनुदान म्हणजेच 1,34,443 एवढी अमाऊंट शासनाकडून मिळणार आहे. आणि स्वहिस्सा म्हणून किती टक्के भरावं लागणार तर 25% केवळ एवढी रक्कम त्यांना भरावी लागणार आहे. तर ही जी रक्कम होणार ती आहे 44,815 रुपये. आणि सर्वसाधारण जर व्यक्ती असेल, ओपन असेल, ब्लॅक वर्गातील असेल तर त्यांना 89,629 रुपये शासन देणार आहे. आणि स्वहिस्सा म्हणून त्यांना तेवढीच म्हणजे केवढी 89,629 रुपये एवढी रक्कम त्यांना त्या ठिकाणी भरावी लागणार आहे. हे झालं सर्व अनुदानाचं स्वरूप. ही कागदपत्रे जी लागणार आहेत अर्जासोबत जोडायची कागदपत्रे किंवा ज्यावेळेस अर्जदाराचं सिलेक्शन होईल, अर्जदाराची निवड होईल, त्यांना मेसेज येईल, तर त्यावेळेस जेव्हा त्यांची निवड होईल तर त्यांना फोटो ओळखपत्राची सत्यप्रत, सातबारा, आट, अपत्य दाखला, आधार कार्ड, सातबारामध्ये लाभार्थीचे नाव नसल्यास कुटुंबाचे संमतीपत्र अथवा दुसऱ्यांची जमीन भाडे तत्वावर करारनामा असल्याचे या ठिकाणी बॉन्ड पेपरवर स्वाक्षरी असल्याचे जो करारनामा आहे तो देखील लागणार आहे. आणि जे इतर कागदपत्र आहेत ते जसं की उदाहरणार्थ रहिवासी प्रमाणपत्र, दारिद्र्य रेषेखालील असल्याचे प्रमाणपत्र, बँक खाते पासबुक, रेशन कार्ड, कुटुंब प्रमाणपत्र, दिव्यांग जर अपंग असेल, अर्जदार जर दिव्यांग असेल तर दिव्यांग असल्याचा दाखला, बचत गट सदस्य असेल तर त्या संदर्भातील प्रमाणपत्र किंवा बचत गटाच्या बँक खात्याच्या पासबुकच्या पहिल्या पानाची साक्षांकित प्रत, अटेस्टेड कॉपी त्या ठिकाणी लाभार्थीची निवड झाल्यानंतर त्या ठिकाणी अपलोड करावं लागणार आहे. वय, जन्मतारखेचा पुरावा, शैक्षणिक पात्रतेचा दाखला, रोजगार स्वयंरोजगार कार्यालयाचे नाव नोंदणी कार्डची सत्यप्रत, प्रशिक्षण घेतले असल्यास प्रमाणपत्राची छायांकित प्रत. त्यानंतर या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज सादर कसा करायचा या संदर्भातील डिटेल माहिती या ठिकाणी घेणार आहोत. व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, कारण संपूर्ण माहिती आपण एकाच व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपल्या शेतकरी बांधवांना, बेरोजगार तरुणांना या ठिकाणी देत आहोत, जेणेकरून एक व्हिडिओ बघितल्यानंतर त्यांना कुठेही जाण्याची गरज भासणार नाही आणि ते त्या नाविन्यपूर्ण योजनेचा लाभ घेऊ शकतील. त्यांना त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. योजनेचे जे नाव आहे ते अंशतः ठाणबंद पद्धतीने संगोपन करण्यासाठी 10 शेळ्या, मेंढ्या, एक बोकड किंवा एक नर मेंढा याप्रमाणे लाभार्थींना शेळी मेंढी वाटप करण्यासाठी योजना आहे. आता ही योजना कोणासाठी नाही तर मुंबई, मुंबई उपनगरे या जिल्ह्यामध्ये ही योजना राबवली जाणार नाही. योजनेअंतर्गत पश्चिम महाराष्ट्र, खानदेश आणि मराठवाडा विभागातील जिल्ह्यात उस्मानाबादी व संगमनेरी या जातीच्या शेळ्या व बोकड यांचे गट वाटप करण्यात येते. योजनेअंतर्गत कोकण, विदर्भ विभागातील स्थानिक हवामानामध्ये तग धरणाऱ्या व तसेच पैदासक्षम आणि उत्तम स्वास्थ्य असलेल्या स्थानिक जातीच्या शेळ्या व बोकड यांचे गट वाटप करण्यात येते. आता तिसरी जी योजना आहे त्या योजनेचं नाव आहे हजार मासल कुक्कुट पक्षी संगोपनाद्वारे कुक्कुटपालन व्यवसाय सुरू करणे. आता ही देखील योजना मुंबई आणि मुंबई उपनगर या जिल्ह्यामध्ये राबवली जाणार नाही. लाभार्थी निवडताना 30% महिला व 3% विकलांग लाभार्थ्यांना या ठिकाणी या योजनेमध्ये प्राधान्य दिले जाणार. लाभार्थी निवडीचे निकष जे आहे ते महिला बचत गटातील लाभार्थी किंवा वैयक्तिक महिला लाभार्थी, सुशिक्षित बेरोजगार ज्यांची रोजगार व स्वयंरोजगार केंद्रात नोंद झालेली असावी, अल्पभूधारक शेतकरी ज्यांच्याकडे 1 ते 2 हेक्टरपर्यंत जमीन असणं आवश्यक आहे, अत्यल्प भूधारक शेतकरी ज्यांच्याकडे 1 हेक्टरपर्यंत आवश्यक आहे. लाभार्थ्याला स्वतःची जमीन असणं आवश्यक आहे किंवा जमीन जी आहे ती भाडे तत्वावर घेतलेली असावी. पक्षीगृह 1000 चौरस फूट बांधकाम केलं जाणार आहे. त्यामध्ये स्टोर रूम, पाण्याची टाकी, निवासी सोय आणि विद्युतीकरण केलं जाणार आहे. यासाठी 2 लाख रुपये अनुदान दिलं जाणार आहे. आणि उपकरणे, खाद्याची, पाण्याची भांडी व ब्रेडर इत्यादी घेण्यासाठी 25,000 म्हणजे एकूण जी रक्कम आहे ती 2,25,000 रुपये एवढी रक्कम या ठिकाणी या हजार मासल पक्षी संगोपनाच्या बाबनिहाय खर्चावर खर्च केली जाणार आहे. आणि अनुदानाचं पण पहिल्यासारखंच आहे. जर SC ST category असेल तर 75% अनुदान, त्या ठिकाणी 25% स्वहिस्सा भरावा लागणार आहे. आणि शासकीय जर तुम्ही खुल्या प्रवर्गातील असाल तर त्या ठिकाणी 50% अनुदान शासनाकडून मिळणार आहे.
आणि 50% अनुदान लाभार्थीला स्वतः त्या ठिकाणी भरावं लागणार. कागदपत्र देखील त्याच पद्धतीने आहेत ते मी अगोदर या ठिकाणी सांगितलेले. आता थोडाही वेळ न करता जाणून घेऊयात की या योजनेचा लाभ घेण्यासाठी नाविन्यपूर्ण योजना अंतर्गत कोणकोणत्या योजना आहेत आणि यासाठी आपल्याला लाभार्थी हिस्सा किती भरावा लागतो, अनुदान किती मिळतं, या संदर्भात आपण आता या ठिकाणी सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. आता आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करावा या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो, परंतु एकाच व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता या ठिकाणी ah.mahabms.com या वेबसाईटवर आल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला या ठिकाणी दिसेल. नेव्हिगेशन बारवरील तुम्ही या ठिकाणी बघू शकता की मुखपृष्ठ, योजनांचा तपशील, वेळापत्रक, अर्जदार नोंदणी, योजनेसाठी अर्ज करा, केलेले अर्ज, संपर्क, सामान्य प्रश्न, अर्ज कसा करावा, अधिकारी लॉगिन इत्यादी प्रकारच्या विविध पर्याय या ठिकाणी दिलेले आहेत. यापैकी अर्जदार नोंदणी या पर्यायावरती अर्जदाराला क्लिक करायचं आहे. जसे तुम्ही या पर्यायावरती क्लिक कराल तर अशा प्रकारची एक सूचना तुमच्या स्क्रीनवरती दिसेल. अर्जदार नोंदणी करण्यापूर्वी खालील महत्त्वाच्या बाबी लक्षात घ्याव्यात. या ठिकाणी ज्या ठिकाणी स्टार किंवा लाल रंगाचं असं चिन्ह असेल तर ती माहिती भरणं अनिवार्य आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी कमीत कमी जे वय आहे ते 18 वर्ष पूर्ण असावं. एका आधार कार्ड नंबरसोबत एकच मोबाईल नंबरची नोंदणी करता येईल याची या ठिकाणी आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यामुळे नोंदणी करताना मोबाईल नंबर एकदम व्यवस्थित टाका, कारण एकदा मोबाईल नंबर टाकल्यानंतर तो परत चालणार नाही, कारण एका आधार कार्डला एकच मोबाईल नंबर या ठिकाणी नोंदणी करता येणार आहे. अर्जदार नोंदणी करताना अर्ज स्वतःचा वापरत असणारा मोबाईल नंबर भरणे आवश्यक आहे. दिलेल्या मोबाईल नंबरवर अर्जाची सद्यस्थिती SMSद्वारे कळवण्यात येईल. पाचवा जो पॉईंट आहे तो मोबाईल नंबर एकदा जतन केल्यानंतर तो पुढील प्रक्रियेत बदलता येणार नाही याची नोंद घ्यावी. सहावा जो पॉईंट आहे तो अर्जदार अनुसूचित जाती जमाती प्रवर्गात असल्यास त्यास जात प्रमाणपत्र आहे का, या प्रश्नास होय म्हणजेच गरजेचे आहे व जात प्रमाणपत्र सक्षम प्राधिकरणाचे सादर करणे बंधनकारक आहे. राशन कार्डनुसार नमूद सदस्याची नावे, संख्या तसेच आधार कार्ड नंबरची माहिती या ठिकाणी ऑनलाईन अर्ज सादर करताना अचूक भरणं गरजेचं आहे. कुटुंबातील एकाच व्यक्तीस योजनेचा लाभ घेता येईल. माहिती पूर्णतः खरी असावी. माहिती चुकीची व खोटी आढळून आल्यास आपली निवड रद्द केली जाईल. दहावा पॉईंट जो आहे तो अर्जदाराचा फोटो क्षमता. ठिकाणी एक महत्त्वाचा आहे की जो तुम्ही फोटो कॅप्चर करणार आहात त्याची जी कॅपॅसिटी आहे किंवा जे तिची लिमिट दिलेली आहे ती आहे 80 KB आणि जो फॉर्मॅट आहे तो आहे JPG, JPEG, PNG या तीनच फॉर्मॅटमध्ये तुम्हाला तुमचा फोटो या ठिकाणी अपलोड करावा लागणार आहे. आणि अर्जदाराची स्वाक्षरीसाठी जी लिमिट आहे साईजची ती आहे 40 KB आणि फॉर्मॅट देखील अशाच प्रकारचा आहे. अशाच प्रकारचा म्हणजे JPG, JPEG आणि PNG.
तर ही सूचना वाचून झाल्यानंतर या ठिकाणी बंद करा या पर्यायावरती क्लिक करा. त्यानंतर आता अर्जदाराची माहिती या ठिकाणी सादर करायची आहे. अर्जदाराची माहिती सादर करताना स्टार चिन्ह ज्या ठिकाणी दिलेलं आहे, उदाहरणार्थ आधार कार्ड क्रमांक, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की काही क्रमांकाच्या पुढं या ठिकाणी लाल चिन्हांना चिन्हांकित केलेलं आहे. या ठिकाणी आधार कार्ड क्रमांक, वय, अर्जदाराचं पहिलं नाव, वडिलाचं नाव, आडनाव, अर्जदाराचं लिंग जे असेल ते सिलेक्ट करायचं आहे. Mobile number, email ID असेल तर टाका, नसेल तर सोडून द्या. ईमेल ID टाकणं गरजेचं नाही, परंतु ज्या ठिकाणी स्टार लाल रंगाने स्टार केलेला आहे तो पर्याय मात्र या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर दिलेल्या पर्यायामधून जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे आणि गाव निवडायचं आहे. त्यानंतर जात प्रवर्ग, जात आणि जात प्रमाणपत्र आहे का या प्रश्नाची या ठिकाणी तुम्हाला उत्तर द्यायचे आहे, तर होय, नसेल तर नाही. दिव्यांग प्रवर्गातून अर्ज करायचा आहे का? उदाहरणार्थ अर्जदार जर दिव्यांग असेल तर त्या ठिकाणी तुम्ही येस हा पर्याय केला तर त्या ठिकाणी तुम्हाला किती टक्के अपंग आहात, अपंगाची टक्केवारी किती आहे या संदर्भात माहिती टाकायची आहे. अर्जदार दारिद्र्य रेषेखालील आहे का, तर या प्रश्नाचं उत्तर देखील येस किंवा नो द्यायचं. येस जर केलं तर त्या ठिकाणी दारिद्र्य कार्डचा जो नंबर असतो तो या ठिकाणी टाकायचा आहे. शैक्षणिक पात्रता टाकायची आहे. नजीकच्या 3 महिन्यातील आर्थिक क्षेत्र असेल तर टाका, नसेल तर सोडून द्या. हा प्रश्न काही महत्त्वाचा नाही. राशन कार्डचा क्रमांक मात्र या ठिकाणी टाकायचा आहे. बँकेचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर खाते क्रमांक टाकायचा आहे. IFSC क्रमांक टाकायचा आहे आणि शाखा देखील या ठिकाणी टाकायचा आहे. आणि या अगोदर मी ज्या पद्धतीने तुम्हाला सांगितलेलं आहे की अर्जदाराचा फोटो आणि अर्जदाराची स्वाक्षरी या ठिकाणी अपलोड करायची आहे. फोटोची जी क्षमता आहे ती 80 KB आणि अर्जदाराची स्वाक्षरी जी आहे ती 40 KB मध्ये अपलोड करायची आहे. ही सर्व माहिती भरल्यानंतर अर्जदाराची कौटुंबिक माहिती या ठिकाणी भरायची आहे. उदाहरणार्थ कुटुंब संख्या किती आहे, एकूण कुटुंब संख्या या ठिकाणी टाकायची, त्यापैकी स्त्री किती आणि पुरुष किती हे देखील तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. त्यांचे आधार क्रमांक सगळं टाकायचं आहे. सगळी माहिती भरल्यानंतर नियम व अटी मला मान्य आहे त्या पर्यायावरती टच करा, क्लिक करा आणि पुढे चला या हिरव्या रंगाच्या बटनावरती क्लिक करा. आता तुम्हाला या ठिकाणी तुमची नोंदणी झालेली आहे. आता तुम्हाला या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. आता आधार कार्ड क्रमांक टाका आणि पासवर्ड टाका. पासवर्ड लक्षात नसेल तर तुमच्या मोबाईलचे जे 6 अंक आहे शेवटचे ते या ठिकाणी तुम्ही टाकू शकता. अर्ज करण्यापूर्वी या बाबी लक्षात घ्याव्यात अशी सूचना या ठिकाणी तुम्हाला लॉग इन करताना येईल. स्टार लाल रंगाचे चिन्ह असलेली माहिती भरणे अनिवार्य आहे. 2 नंबरची जी सूचना आहे ती अर्जदाराने जर अनुसूचित जाती जमातीमधून अर्ज नोंदणी केली असल्यास जातीचा दाखला अपलोड करणे बंधनकारक आहे. अर्जदारास एका योजनेस एकदाच अर्ज करता येणार आहे याची अर्जदाराने नोंद घ्यावी. प्रत्येक प्रश्न नीट सावकाश समजून घेऊन त्याची उत्तरे अचूक भरावीत. अर्जदाराने SMSद्वारे प्राप्त झालेला आधार कार्ड क्रमांक व पासवर्ड जपून ठेवावा. माहिती पूर्णतः खरी असावी.
माहिती चुकीची व खोटी आढळून आल्यास अर्ज अपात्र होईल याची अर्जदाराने नोंद घ्यावी. आता ही सूचना वाचून घ्या, त्या ठिकाणी बंद करा, पुढे चला. अर्जाची वैयक्तिक माहितीमध्ये आधार कार्ड क्रमांक, अर्जदाराचे पूर्ण नाव, mobile number, email ID, वय, लिंग, प्रवर्ग म्हणजे जात जी आहे ती निवडायची आहे, कुटुंब सदस्य संख्या, आटाचे क्षेत्र दर्जेशीर आहात का, शैक्षणिक पात्रता, जात प्रमाणपत्र आहे का, दिव्यांग आहे का, अर्जदाराच्या बँकेचे नाव, ही माहिती या ठिकाणी ऑलरेडी आलेली असेल, कारण तुम्ही ज्यावेळेस नोंदणी करता संपूर्ण माहिती या ठिकाणी तुम्हाला टाकावं लागते. आता या ठिकाणी तुम्हाला योजनेची मागणी करायची आहे. या ठिकाणी तुम्हाला योजना दिलेल्या आहेत. राज्यस्तरीय योजना दुधाळ गाई म्हशीचे वाटप करणे, राज्यस्तरीय योजना 1000 मासल कुक्कुट पक्षी संगोपन आणि कुक्कुटपालन व्यवसाय सुरू करणे, राज्यस्तरीय योजना शेळीमेंढी गट वाटप करणे, जिल्हास्तरीय योजना तलंगा गट वाटप करणे आणि जिल्हास्तरीय योजना एक दिवसीय सुधारित पक्ष्यांच्या पिल्लांचे गट वाटप करणे. तर उदाहरणार्थ आपण या ठिकाणी राज्यस्तरीय योजना दुधाळ गाई म्हशीचे वाटप करणे ही निवडणार आहोत. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी दाखवायचं आहे की अर्ज कसा करायचा आहे. योजना निवडल्यानंतर खाली या. आता या योजनेसंदर्भात काही प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी द्यायची आहेत की अर्जदार महिला बचत गटाची सदस्य आहे काय, अर्जदार भूमिहीन आहे का, असेल तर होय, नसेल तर नाही. मागील 3 वर्षात मी किंवा कुटुंबातील व्यक्तीने कोणत्या शासकीय पशुधन वाटपाच्या योजनेचा लाभ घेतला आहे काय, असेल तर होय, नसेल तर नाही. अर्जदाराच्या कुटुंबातील कोणी व्यक्ती शासकीय, निमशासकीय, स्थानिक संस्थेच्या सेवेत अथवा सेवानिवृत्ती वेतनधारक तसेच कुटुंबातील कुणीही व्यक्ती राज्य, केंद्र शासनाच्या तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेचे सदस्य, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आहे काय, असेल तर होय, नसेल तर नाही. 1 मे नंतर तिसरे जन्मलेले अपत्य आहे काय, असेल तर होय, नसेल तर नाही. अर्जदार महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद, कटक मंडळे, नगरपंचायतचा रहिवासी आहे का, असेल तर होय, नसेल तर नाही. तर सगळ्यात दहावा प्रश्न जो आहे तो महत्त्वाचा आहे. या योजनेअंतर्गत माझे प्रकरण मंजूर झाल्यास मंजूर दिनांकापासून 1 महिन्याच्या कालावधीत गाय किंवा म्हैस खरेदीची मी हमी देत आहे. जर बँकेच्या कर्जाची गरज असल्यास बँकेकडून कर्ज मंजूर करून घेण्याची जबाबदारी माझ्यावर राहील. अनुदानाची रक्कम मला अनुदान स्वरूपात गटाची खरेदी झाल्यानंतर माझे बँक खात्यात जमा केली जाणार आहे याची मला पूर्वकल्पना आहे. आता या ठिकाणी तुम्हाला हा यस हा पर्याय करावा लागेल. त्यानंतर नियमवाटी वाचून घ्या. नियमवाटी वाचून झाल्यानंतर या ठिकाणी वरील नियमवाटी मला मान्य आहेत या पर्यायासमोर दिसत असल्यास चौकटीमध्ये क्लिक करा. पुढे चला या बटनावरती क्लिक करा. या ठिकाणी संपूर्ण माहिती तुम्हाला दिसेल, ती एकदा तपासून घ्या. अर्ज जतन करताना जसं तुम्ही सबमिट कराल या ठिकाणी एक पॉपअप विंडो दिसेल. एकदा माहिती जतन केल्यानंतर त्यात कुठलाही बदल करता येणार नाही. अर्ज भरताना पूर्वी दिलेल्या माहितीची अंतिम सहमती झालेली असल्यास जतन करा या बटनावर व माहितीमध्ये बदल करायचा असल्यास बदल करा या बटनावरती क्लिक करा. आता या ठिकाणी जर तुम्हाला काही बदल करायचा असेल तर बदल करा या बटनावरती क्लिक करा, नसेल तर जतन करा या बटनावरती क्लिक करू शकता. जसं तुम्ही या बटनावरती क्लिक करा तर अशा प्रकारचा तुमचा अर्ज या ठिकाणी सबमिट होईल. अर्ज क्रमांक या ठिकाणी दिसेल, अर्जदाराचे नाव दिसेल, मोबाईल नंबर दिसेल, आधार क्रमांक दिसेल आणि अर्ज दिनांक, वेळ या संदर्भात संपूर्ण माहिती या ठिकाणी दिसेल. योजनेचा तपशील देखील या ठिकाणी दिसेल. अशा पद्धतीने तुम्ही दुधाळ गाई म्हशीसाठी ऑनलाईन पद्धतीने कुक्कुटपालन असेल किंवा शेळी गट वाटप योजना असेल या योजनांसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करू शकता. धन्यवाद.